श्री स्वामी समर्थ. आज बघूयात शनीश्वर जयंती निमित्त त्यांची माहिती. शनिदेवाचा जन्म वैशाख अमावस्येच्या दिवशी 12 वाजता झाला. त्यामुळे शनी अमावस्या ही शनीश्वर जयंती म्हणून साजरी केली जाते. जो शनी जयंतीच्या दिवशी शनीचे पूजन करतो त्यावर शनीची कृपा सदैव राहते. अमावस्या प्रारंभ 26 मे 2025 रोजी 12 वाजून 11 मिनिटांनी सुरू होत आहे, तर अमावस्या समाप्ती 27 मे 2025 8 वाजून 31 मिनिटाला समाप्त होत आहे. त्यात पूजेचा उत्तम काळ म्हणजे 27 मेला 10:36 सकाळी ते 2 वाजून 4 मिनिटांनी दुपारपर्यंत आहे. यावर्षी सुकर्मा योग आला असून सर्वार्थसिद्धी योगही या दिवशी जुळून आला आहे. शनिदेव न्याय आणि कर्माचे प्रतीक मानले जाते. शनिदेवाला न्यायाची देवता असेही म्हटले जाते. शनिदेव वाईट कर्म करणाऱ्यांना शिक्षा आणि चांगले कर्म करणाऱ्यांना आशीर्वाद देतो. शनिदेव आहेत सूर्यदेवतांचे पुत्र. शनी महाराज सेवेने तृप्त होतात. त्यामुळे या दिवशी गरिबांची सेवा करावी. गरजू व्यक्तीला दान तसेच आजारी व्यक्तींची सेवा करावी. शनिदेवांना काळा रंग प्रिय आहे, त्यामुळे त्या दिवशी काळे कपडे वस्त्रे परिधान करावे. शनिदेवांना उडीद डाळीचे लाडू आवडतात. उडदाच्या लाडवांचा नैवेद्य त्यांना दाखवावा आणि ते गरिबांना खाऊ घालावे. शनी चालिसा, हनुमान चालिसा, बजरंग बाण, शनी महात्म्य, शनी कथा यांचे वाचन आणि पठण करावे. प्रदोष काळात पूर्ण कठोर उपास किंवा फळांचे सेवन करावे. उडीद डाळ, काळे रंगाचे चपला, काळे तीळ, उडीद खिचडी, छत्री, घोंगडी या वस्तूंचे दान केल्यास शनिदेव प्रसन्न होतात. शनी जयंतीला उपास पूर्ण दिवस केला जातो. या दिवशी कांदा, लसूण, गहू, तांदूळ, उडीद तसेच मांसाहार करू नये. दूध, फळे आणि उपासासाठी खाल्ले जाणारे साबुदाणा, वरीचे तांदूळ, शिंगाडा यासारखे पदार्थ उपासासाठी खावेत. अन्न साधे आणि हलके असावे. शनीच्या त्रासापासून मुक्ती मिळावी यासाठी पिंपळाच्या झाडाच्या मुळाला पाणी आणि दूध अर्पण करावे. शनी जयंतीच्या दिवशी छायादान करणे लाभदायक मानले जाते. त्यासाठी सकाळी एका भांड्यात मोहरीचे तेल घेऊन त्यात 1 रुपयाचे नाणे टाका. त्यात आपला चेहरा पाहावा आणि त्यानंतर ते तेल शनी मंदिरात दान करावे. शनिदेव कठोर असेल तरी ते न्यायी आहेत आणि योग्य वर्तन करणाऱ्यावर त्यांची कृपा असते. साडेसातीची पीडा होत नाही. शनिदेव आणि हनुमान याची मैत्री आहे. त्यामुळे शनी जयंतीच्या दिवशी हनुमानाचे दर्शन जरूर घ्यावे. शनिदेवाच्या पूजेने आर्थिक लाभ होतात. आर्थिक स्थिरता, मानसिक शांतता प्राप्त होते. तसेच योग्य कर्म केल्यास पूजेपासून चांगले परिणाम मिळतात. शनिदेवाची कृपा झाल्यास व्यक्तीला अडचणी, वाईट घटना यांच्यापासून संरक्षण मिळू शकते. त्यांची कृपा असेल तर व्यक्तीची आर्थिक स्थिरता मिळू शकते. पैशाची समस्या कमी होऊ शकते. शनिदेवांच्या पूजेने मानसिक तणाव आणि चिंता कमी होऊ शकतात. व्यक्तीला मनशांती प्राप्त होते. कर्मातून येणाऱ्या कठीण प्रसंगावर मात करता येते आणि आयुष्यातल्या अडचणी आणि संकटे दूर करता येतात. त्यांची कृपा असल्यास व्यक्तीला अनेक रोगांपासून आणि वाईट शक्तींपासून संरक्षण होऊ शकते. त्यांची पूजा केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. वातावरण आनंदी आणि सकारात्मक होते. शनिदेव शिस्त आणि जबाबदारीचे प्रतीक मानले जातात. त्यामुळे शनिदेवाची पूजा केल्याने व्यक्तीच्या जीवनात गुणांना महत्त्व प्राप्त होते. शनिदेव न्याय आणि सत्याचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे शनिदेवांची पूजा केल्याने व्यक्तीच्या जीवनात न्याय आणि सत्य यावरचा विश्वास वाढतो. शनिदेवाला मोहरीच्या तेलाचा दिवा लावलेला अधिक पसंत आहे. जर प्रत्येक शनिवारी मोहरीच्या तेलाचा दिवा लावला तर शनिदेव प्रसन्न होतात. शनी जयंतीच्या दिवशी या तेलाच्या दिव्यात एक लवंग देखील ठेवावी. लवंगीचा वापर वास्तुशास्त्रात केला जातो. शनी जयंतीला तेलदान, धनदान, वस्त्रदान, अन्नदान अशा प्रकारे सर्वच दानधर्माचे अतिशय महत्त्व आहे. आपल्या उत्पन्नाचा एक दशांश अर्थात दहावा भाग दान करावा असे धर्मशास्त्रात सांगितले आहे. शनी जयंतीच्या दिवशी पशुपक्ष्यांना घासातला घास काढून द्यावा. असे केल्याने करिअर आणि जीवनात प्रगती बरोबर यशही मिळते. श्री समर्थ ज्योतिष केंद्र, ॲस्ट्रॉलॉजर भाग्यश्री देव. धन्यवाद.